नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी नगरसेवक सुरेश भोईर यांचा घरगुती गणेशोत्सव आनंदात साजरा. मांडव पश्चिम येथील माजी नगरसेवक सुरेश भोईर व भाजपचे जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांनी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही घरगुती गणेशोत्सवाचे आयोजन मांडव पश्चिम कोळीवाडा येथे करण्यात आलं होतं. गणरायाची मूर्ती अतिशय सुबक व देखणी आहे. गणराय नंदीवर विराजमान झालेला आहे. देखाव्याची सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. यावेळी गणेशोत्सव निमित्ताने सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील असंख्य नागरिकांनी येऊन दर्शन घेतलंय. तसेच फळेगाव येथील भजन आयोजित करण्यात आले होते. 7 दिवसीय गणरायाचे वाजत गाजत भक्तिभावाने विसर्जन करण्यात येणार आहे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.